नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 13 मे वार मंगळवार रोजी टोमॅटो बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक 168, किमान दर 100, कमाल दर 260, सर्वसाधारण दर 180 रुपये कॅरेट. खेड चाकण आवक 330, किमान दर 200, कमाल दर 300, सर्वसाधारण दर 250 रुपये कॅरेट. घोटी आवक 126, किमान दर 340, कमाल दर 360, सर्वसाधारण दर 350 रुपये कॅरेट. राहता आवक 99, किमान दर 60, कमाल दर 200, सर्वसाधारण दर 130 रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक 515, किमान दर 100, कमाल दर 200, सर्वसाधारण दर 150 रुपये कॅरेट. नागपूर आवक 500, किमान दर 160, कमाल दर 280, सर्वसाधारण दर 250 रुपये कॅरेट. पनवेल आवक 507, किमान दर 500, कमाल दर 600, सर्वसाधारण दर 550 रुपये कॅरेट. धन्यवाद.